नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Nisha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. यासाठी आपण डाळीचं पीठ आता भिजवून घेणार आहोत आणि जोपर्यंत आपला भात लावलेला आहे तो भात आणि जोपर्यंत कड आपला हा साराला कड येत नाही ना तोपर्यंत आपण हे पीठ व्यवस्थित भिजवून घेऊ. भज्यांचं पीठ भिजत घालण्यासाठी आपण हे पीठ घेतलेलं आहे साधारणतः आपल्या 2 वाट्या आणि थोडीशी हळद घालून घेणार आहे मी, जास्त नाही. हे बघा, साधारणतः अर्धा चम्मच, हा अर्धा चम्मच आहे एकदम छोटासा. आणि याच्यामध्येच आपण थोडासा हिंग पण घालून घेणार आहोत, एकदम चुटकीभर आहे छोटासा. आणि इथे आपण चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे, हा छोटा एक चम्मच, एक चम्मचला पण कमी आहे. आणि हा जो ओवा आहे हा ओवा मी 1 चम्मच असा घेणार आहे भज्यांसाठी आणि तो हातावर व्यवस्थित असा चोळून आणि मग घालणार आहे, म्हणजे याचा स्वाद जो आहे याचा खूप वाढतो, टेस्ट खूप छान लागते याच्यामध्ये. आणि हे आपण पीठ आता व्यवस्थित भिजवून घेऊ. हे आपण हिरव्या मिरचीचे, लसण हिरव्या मिरचीचे भजे करणार आहोत, त्यासाठी आपण इथे लाल तिखटचा यूज नाही करणार आहे. आणि याच्यामध्येच आपण थोडेसे जिरे पण घालून घेणार आहोत, हे बघा टेस्टसाठी. याच्यामध्ये आता आपण हवं तेवढं पाणी घालून मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही चमचने पण करू शकता, हाताने पण करू शकतात. इथे मिक्स हे व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे पीठ छान असं. थोडंसं पाणी अजून घालून घेते मी. आणि मला इथे पीठ एकदम थोडंसं कमी वाटतंय तर मी याच्यामध्ये अजून थोडंसं वाढवून घेणार आहे. थोडंसं पीठ अजून मी वरून घालून घेतलंय, एवढं पुरेसं आहे. आणि पुन्हा याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. एकाच डायरेक्शनला फिरवायचं आहे, छान असं पीठ भिजवून घ्यायचं. हे बघा, पीठ भिजून रेडी आहे. आता हे पीठ मी 10 ते 15 मिनिटं असंच भिजून देणार आहे आणि मग याच्यामध्ये मी लसण आणि मिरचीची पेस्ट घालणार आहे. आणि ज्या मी आज याचे कोबीचे आणि कोथिंबीरीचे भजे काढणार आहेत, त्यासाठी मी हे सर्व इथे हिरवी मिरचीच वापरणार आहे.
आता भज्यांसाठी आपण आता हे हिरव्या मिरच्या आहे एवढ्या, साधारणतः हे छोट्या छोट्या मिरच्या आहे, 8 ते 9 मिरच्या आहे, हे आपण दळून घेऊ. आणि हे आपला लसूण आहे, एवढं लसूण घेतला आहे मी, हा आपण दळून घेणार आहे. त्यामध्ये थोडेसे पानं आपण कापून घालणार आहोत या भज्याच्या पिठामध्ये, बारीक बारीक कापणार आहोत. खूप छान लागतात हे पानं कढीपत्त्याचे. आणि याच्यामध्ये आपण जे दळून घेतलंय आपण लसूण आणि हिरवी मिरची, ती याच्यामध्ये घालून घेणार आहे. हे बघा, खूप छान लागते ह्या भज्यांची टेस्ट, करून बघा तुम्ही. दुसरं काही घातलं जरी नाही ना, फक्त लसूण हिरवी मिरची, लसूण हिरवी मिरची हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, लसण आणि ही मिरचीची पेस्ट व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायची आहे. आणि हे लसण आणि मिरची दळताना ना मी एक छोटासा असा 1 इंच आल्याचा तुकडा पण तुकडे करून मिक्सरमध्ये फिरून घेतला आहे. तर हा व्यवस्थित असं करून याच्यामध्ये जर तुम्हाला काही घालायचं जर नसेल याच्यामधल्या काही वस्तू तर तुम्ही या स्किप पण करू शकता. आपण आता तेल पण तापायला ठेवलं आहे लोखंडी कढईमध्ये. हे बघा, तर आपण आता याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपण अख्खे कोथिंबीरीचे पण आहे ना भजे काढणार आहोत. हे बघा, व्यवस्थित असे घालून घ्यायचे आणि याच्यामध्ये तळून घ्यायचे. हे बघा, खूप छान लागतात, करून बघा तुम्ही हे कोथिंबीरीचे भजे. छान असे व्यवस्थित एक दोनच पानं घेतले मी, हे बघा, जास्त नाही घेतले. हे असे व्यवस्थित करून घेतले की याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं. हे व्यवस्थित असे तळून घ्यायचे. हे बघा, आलटून पालटून खूप क्रिस्पी आणि चवीला अतिशय छान लागतात हे भजे, करून बघा तुम्ही.
हे व्यवस्थित तळून झाले की आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. फ्राय झालेत आपले भजे आता. हे कुठलाही सोडा वगैरे वापरलेला नाहीये. हे जे तेल गरम होतं तेच तेल थोडंसं काढायचं, एक छोटा चम्मच, आणि ते याच्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे याला सोडा वगैरे टाकायची अजिबात गरज पडत नाही. हे बघा, आणि हे असे प्लेन पण आपण भजे खूप छान लागतात. प्लेन म्हणजे याच्यामध्ये मिरची लसणाची पेस्ट घालून हे पण भजे खूप छान लागतात. छान व्यवस्थित असे सर्व छोटे छोटे हवे आपल्याला तेवढ्या त्या आकाराचे करून काढून घ्यायचे. छान कलर आला आहे, हे बघा, मस्त असा ब्राऊन कलर असा छान झाला आहे. हे पण काढून घ्यायचे. आणि आता आपण याच्यामध्ये कोबी जो कापून घेतला आहे तो या पिठामध्ये घालून घेणार आहोत. आपण आता याच्यामध्ये कोबी घालून घेऊ. कोबी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतला आहे मी आणि असा लांब लांब बारीक असा पातळ पातळ कट करून घेतला आहे आणि तो व्यवस्थित आता याच्यामध्ये मिक्स करायचा. व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे मी. आणि आता आपण हे कोबीचे भजे काढून घेणार आहोत. हे बघा, खूप छान लागतात हे कोबीचे भजे, करून बघा. व्यवस्थित असे सर्व छोटे छोटे जसे ज्या साईजचे तुम्हाला हवे त्या साईजचे काढून घ्यायचे. हे बघा, छान असे हे पण ब्राऊन व्हायला सुरुवात झाली यांची. मस्त कडक कडक होतात हे पण, खूप छान लागतात खायला. वाव वाव लागतात खायला हे, एकदमच मस्त, एकदम टेस्टी टेस्टी. छान असे ब्राऊन झाले. आता हे आपण काढून घेऊया. मस्त असे कुरकुरीत आणि एकदम असे कडक झाले आणि थोडं पण तेल राहत नाही याच्यामध्ये. हे बघा, छान कलर आला यांना पण, एकदम कुरकुरीत. आणि आता हे बाकीचे पण आपण असेच काढून घेऊया. मला याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर कमी वाटत होती, तर मी याच्यामध्ये थोडीशी घालून घेतली कोथिंबीर. मी कोथिंबीर आणि कढीपत्ता प्रेमी आहे. मला भाजीमध्ये खूप कढीपत्ता आणि कोथिंबीर आवडते, तर मी जरा जास्त यूज करत असते. तुम्ही तुमच्या प्रकारे म्हणजे तुम्हाला जेवढी हवी आहे, जेवढी आवडती ना तेवढीच तुम्ही घालून घ्या, पण जास्त घातली ना तर खूपच छान लागते. अशा प्रकारे जर भजे केले ना तर एकदम वाव असे लागतात भजे, खूपच छान लागतात. म्हणजे मला काय म्हणायचं आहे ना, भावना पोचल्या असतील तुमच्याकडे. झालं आता सगळं, काही नाही राहिलं ना. आपले भजे एकदम म्हणजे तयार झालेले आहे. 3 ते 4 प्रकारचे भजे आहे, हे करून बघा आणि कसे झाले ते मला नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिले म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. धन्यवाद.